माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कारकुनाचा कोण छळ नाही करत. हा? कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी, ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाक घासून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली पाहिजे.
काय तुलना केली? अहो तुमची लेवल आहे का? तुमची लायकी आहे का? अरे तुमची संभाजी महाराजांबरोबर लायकी आहे का?
सभागृहाचं कामकाज.
संभाजी महाराजाचा कुठं अनिल परब साहेबांनी जर वेगळ्या पद्धतीनं उल्लेख केला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी या पक्षाचा गटनेता पण आहे.
माफी कशाला मागा? मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. हे कोण आहेत? तुम्हाला आहे तो अधिकार. हे कोण आहेत?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.